लग्न झालं आणि आधीचे व्हिडिओ नक्की पहा, खूप चांगले चांगले व्हिडिओ मी शेअर केलेले आहे तुमच्यासोबत, सगळे सगळे व्हिडिओ शेअर केलेला आहे, मेहंदी, लग्न, हळदी वगैरे सगळेच. आणि आता दुसऱ्या दिवशी लग्न झालं, दुसऱ्या दिवशी ते आलेले आहेत आपले कुळदेवी आणि कुळदेवत्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी. तर कुंडवरती स्नान करत आहे मम्मी आणि ते सगळेजण, माझी छोटी बहीण आणि भाऊजी गेले होते, कारण आम्ही सगळे उन्हाळ्यामध्ये फिरून आलो होतो, मोठी बहीण आणि मी, आम्ही सगळं फॅमिली, त्यामुळे आम्ही काही या वेळेला गेले नाही काही नाही. आणि ते जाऊन ते नव्हते त्या वेळेला म्हणून ते गेले आणि खूप छान प्रकारे त्यांनी दर्शन घेतलं. जे भाशिंग असतं ना, म्हणजे आपलं ते म्हणजे नवीन आयुष्याची सुरुवात जे करायचं असतं ते आपल्या कुळदैवत आणि कुळदेवी कुळदेवतांच्या दर्शन घेऊन आपण करत असतो, त्यामुळे तिकडे आलेले आहेत त्यांनी. आणि दर्शन वगैरे आता कुंडमध्ये स्नान वगैरे करून मग ते जाणार आहेत दर्शन वगैरे घेण्यासाठी. आणि त्यानंतर मग परत घरी आल्यावरती मग आपलं तेच रोजचे कामं. तर दर्शन वगैरे घेतलेले आहे त्यांनी, मम्मी पप्पा, छोटी बहीण, तिचे मिस्टर, भाऊ, वहिनी साहेब सगळे गेलेले आहेत. दर्शन वगैरे झालं त्यांचं सगळ्यांचं खूप छानपैकी. मग स्वामी महाराजाकडून जे आपलं भाशिंग वगैरे असतं ते तिकडं सोडावं लागत असतात, काही जे आपले रिच्युअल्स वगैरे असतात ते सगळं त्यांनी करून घेतलं मस्तपैकी. आणि त्यानंतर मग घरी आले. मग आता जे पाहुणे वगैरे आहेत ते येणारे जाणारे, असे जे लग्नाचे साड्या वगैरे असतात, जे लग्नाचे ड्रेस असतात त्याच ड्रेसवरती जावं लागतं तिकडे, म्हणून ह्यांनी लग्नाची साडी वगैरे नेसली आहे. मग पूजा वगैरे करून अभिषेक वगैरे केलं त्यांनी त्या दिवशी खूप छान प्रकारे. गाभाऱ्यामध्ये म्हणजे आपले कुलदैवत जे आहेत त्यांच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन जोडीनं, नवीन जी जोडी आहे त्यांच्या हाताने अभिषेक झालं, खूप छान म्हणजे मस्त झालं. आणि दर्शन पण झालं, त्यांच्या हाताने अभिषेक पण झालं खूप छान प्रकारे. तर आता दर्शन वगैरे घेऊन मग त्यांनी आले. तर पूर्ण मला आठवतं सकाळी गेले होते, पूर्ण संध्याकाळ झालं होतं त्यांना, म्हणजे 5 वाजता का 7 वाजता गेले होते, घरी यायला परत त्यांना संध्याकाळी 5-6 वाजले होते. तर आता आल्यानंतर थोडं फ्रेशअप वगैरे होऊन थोडा आराम करून मग मुंबईचे जे माझे भाऊ वगैरे आलेले आहेत, आता लग्नाला जे जे लांबचे पाहुणे आलेले आहेत ते आता वापस जाणार पण आहेत ना, मग त्यांना पाठवणी वगैरे करावं लागतं. तर हे माझं मुंबईचा म्हणजे मुंबईला राहतात हे भाऊ, माझे जे मोठे मावशी आहेत त्यांचा मुलगा आहे, मावशीचा मुलगा. तर ते मोठे वहिनी, हे छोटे वहिनी हे माझ्यासोबतचे, म्हणजे त्यांचाच जो लहान भाऊ आहे. मग त्याच मावशीचे दोन मुलं आणि एक मुलगी ते मुंबईला राहत असतात, म्हणजे मावशीचे 3 लेकरं मुंबईला असतात. आता ते आलेले आहेत, मग आता त्यांनी जाणार आहेत मुंबईला वापस. तर त्याच्यासाठी रात्रीची ट्रेन असते त्यांची, मग त्यासाठी आम्ही त्यांना पाठवतो आहे आता घरातून. भाऊ वहिनी, मोठे वहिनी साहेब ते आधीच आले होते, लग्नाच्या आधीच आले होते.
कारण <laughs> घरची आता मोठी सून आहे म्हणल्यावर ते काम पण खूप चांगलं प्रकारे करतात आणि मग त्यांना वेळ पण होतो. मग ते आलेले आहेत आता. आता दिवाळीमध्ये त्यांच्याच मुलीचं पण सोरी ठरलेलं आहे. दिवाळीमध्ये त्यांच्या मुलीचं आहे. गेलं तर नक्कीच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार. हे बघा, हे हिरव्या साडीचे मोठे वहिनी साहेब आहेत, खूप कर्तृत्वान आहेत, म्हणजे हुशार आहेत, कामं वगैरे करायला पण खूप हुशार आहेत. म्हणून प्रत्येक ठिकाणी जात असतात, बोलवलं जातं त्यांना की या बाबा म्हणून. कारण काम करणाऱ्या व्यक्तीची खरंच अशा वेळी खूप हे असतं. घराच्या चाव्या वगैरे सगळं त्यांच्याच हातात होत्या, कुठे कपडे काय ठेवले, कुठे काय ठेवलेले आहे तसे, कारण कामं पण करतात ते आणि जीव पण लावतात सगळ्यांना. तर आता हे सगळे चाललेत म्हणून बघा सगळे घरचे निघालेले आहेत त्यांना सोडण्यासाठी. तर आता हे दोन वहिनी जे आहेत, दोन वहिनी आणि भाऊ जाणार आहेत मुंबईला. त्यानंतर एक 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 मावशी, आजी, एक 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 असे जाणार आहेत सगळेजण. कारण एक तर सुट्टीमध्ये नव्हतं, सुट्टीमध्ये ठरलंच नाही. आता लग्न काय आपल्या हातात नसतं, ज्यावेळी ठरलं त्यावेळेस आपल्याला ते करावं लागत असतं. तर आता ह्यांनी चालले आहेत, त्यांना रात्र जेवण वगैरे टिफिन वगैरे दिलं. त्यानंतर मग सगळं झाल्यानंतर गेले ते. मग आता नेक्स्ट डेचं आपल्या वहिनी साहेबांना गोड जेवण करायला लावणार आहेत, पहिली रसोई ज्याला म्हणलं जातं. तर बघूया त्यांची रसोई कशी असते काय नाही, त्यांना स्वयंपाक व्यवस्थित येतं का नाही. आता हे सगळं ये जायचे, अलविदा टाटा बाय बाय करायचे, जे फोटो आहे ते घेतले होते मुलांनी, तर ते मी त्यांच्यासोबत शेअर करते. आणि बघूया चला आपण आपले वहिनी साहेब काय स्वयंपाक वगैरे करतात. खरंच लग्न आहे म्हणजे चार जण आहेत म्हणून आपण लग्न एन्जॉय करत असतो, नाहीतर पैसा कितीही ढीग लावू द्या पण जोपर्यंत व्यक्ती नसतो त्या गोष्टीचा आनंद येत नसतो. त्यामुळे ना माणुसकी, सोयरे, नाते गोते जपणं हा गरजेचं आहे असं मला वाटतं. चला मग आता सकाळी आता दुसऱ्या दिवशी पोळ्या बनवलो होतो आम्ही, कारण त्या दिवशी संध्याकाळी गोंधळचा कार्यक्रम होतो आमचा, असं विचार चालू होतं की गोंधळ करू म्हणून. आणि तर वहिनी साहेबांकडून 4-5 पोळ्या बनवून घेतलं, कारण ते देवाला नैवेद्य दाखवायचं होतं, त्यासाठी त्यांना बसवलं की त्यांच्या हाताचं गोड जेवण पण होतं. सगळ्या जणांची रांग लागली होती आणि गोंधळ चालू होतं म्हणून मी व्हिडिओ पूर्ण म्यूट केलेला आहे की वहिनी कशी स्वयंपाक करते काय नाही म्हणून. सगळ्या बहिणी आम्ही थांबलो होतो, आमची मुलं पण थांबले होते. ती एक एक्साइटमेंट असते ना, नवीन नवरी जर स्वयंपाक करत असते तर ती कशी बनवते काय नाही म्हणून सगळे <laughs> बघायला बसलो होतो आम्ही. तर त्यानंतर स्वयंपाक वगैरे मम्मीने सगळं बनवलेलं आहे, मम्मी मावशी वगैरे सगळे. फक्त सुरुवातीचे 2 का 5 असं काहीतरी मला लक्षात येत नाही एवढं, 2 पोळ्या का 5 पोळ्या वहिनीला लाटायला दिलं होतं, कारण आता नवीन सून आली आहे घरची, एकुलती एक सून लाडकी, तर त्यांच्या हाताने देवाला जे आहे ते नैवेद्य दाखवायचं आहे. तर दुसरं सगळं तर ह्यांनी बनवले होते, फक्त पोळ्या ते पण मम्मी बघा बाजूला भरून देत आहे पोळ्या पुरण, फक्त त्यांना लाटायला तेवढं दिलं होतं, कारण आता नवीन आहे आणि लहानच आहे अजून वयामध्ये, काय तेवढं हे पण नाही काय नाही, त्यामुळे येतं का नाही आणि नवीन नवीन असल्यामुळे फक्त जे शगुनचं जे म्हणलं जातं ते 2 पोळ्या त्यांच्या हाताने लाटून घेतलं होतं. पोळ्या मस्त केल्या, म्हणजे स्वयंपाकाचा काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे पोळ्याही येतात. कारण नवीन नवीन कसं एकतर घाबरतात पण मुली आणि काही जणांना येत नाही, काही जणांना येत असूनसुद्धा घाबरून मग ते खराब होऊन जातात. पण वहिनींनी चांगलं केलं <clears throat> पोळ्या वगैरे. आणि या मग सगळेजण पोळ्या जेवूया. आज संध्याकाळी गोंधळ पण आहे, खूप छान मस्त गोंधळ झाला. मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे सगळ्या व्हिडिओ. मस्तपैकी गोंधळ झाला, जेवढे म्हणजे एवढा आनंद येतो ना त्या गोंधळामध्ये खरंच. आता तर माझं असं झालं आहे की मला भजन, कीर्तन, गोंधळ, सप्ताह, पारायण हे सगळ्या गोष्टी इतर एवढे छान वाटतात. खूप आनंद येतो ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. तो नाद एक असा आहे ना, एकदा पडलं की त्याच्यामधून मग बाहेर जाऊच वाटणार नाही तुम्हाला. किती छानपैकी ह्यांनी पोळ्या लाट बघा. जरा नवीन कोणी म्हणजे कोणाला जर येत नसेल तर तो त्यांनी शिकून घ्यावा, इतका छान त्यांनी पोळ्या लाटलेल्या आहेत. आणि स्पीड मी काही वाढवलेला नाही आहे, तो स्पीड आहे. खूप छान प्रकारे पोळ्या लाटले. मला पण शिकावं लागेल असं वाटतं यांच्याकडून, पोळ्या वहिनीकडून. छान केला स्वयंपाक म्हणजे पोळ्या वगैरे भरून दिल्या तरी बी लाटायला येत नाही काही जणांना आता. तर मम्मीनी तर भरून दिलेल्या आहे 2 पोळ्या आणि छानपैकी त्यांनी लाटले पण, तव्यावर तर घालणं किंवा पोळी शेकणं वगैरे सगळं छानपैकी करून घेतलं. म्हणजे मम्मीला स्वयंपाकाचं काही ताण नाही आहे, नाही तर काही जणांना शिकवावं लागतं, कारण मुली लहान असतात, मग आपण आई म्हणून त्यांना शिकवावं लागतं. तर आता स्वयंपाक तर सगळं चांगलं आहे, कारण पोळी हा महत्त्वाची असते. पोळी जर आली म्हणजे भाकरी चपात्या सगळे येत असतात. पोळी थोडं अवघड असते ना करायला. छानपैकी स्वयंपाक केला, मस्त केला. देवाला नैवेद्य वगैरे त्यांनीच दाखवलं, मग आम्हाला जेवायला वगैरे तेच त्यांनीच वाढलं छानपैकी. जशी पाहिजे होती तशी. उशीर का होत नाही, पण जे भेटणारी आहे ती चांगली भेटावी, काही का असे ना ते. तर चला, माझ्या भावाचं नशीब मोठं आहे, भेटले अशा वहिनी साहेब. तर चला आता आपण, आज आम्हाला ॲक्च्युली मूड होता बाहेर जायचं. काय कुठे बाहेर जाणार आहे आम्ही? फोटो सिलेक्शनसाठी जाणार आहे. फोटो कोणते सिलेक्ट करायचं आहे, कोणते ठेवायचे, कोणते डिलीट करायचे आहे. आता त्याच्यामध्ये 4-5 एकच पोजचे 4-5 फोटो आलेले असतात.
कमी झाले.
त्यामुळे आम्ही जेवण केला पोळीचं.
1,500-1,500, 2-2 हजार झाले म्हणलो.
गरमागरम वहिनी साहेबांनी नैवेद्य दाखवलं आणि आम्ही तिघा बहिणींनी जेवायला वाढलं.
अहो, हे फक्त इकडले तो आता अजून तिकडे म्हणलं हे सिलेक्ट.
त्यानंतर आम्ही आलेले इकडं फोटोशूट जे आहे ते घेण्यासाठी. म्हणजे.
उद्या त्यांचं बी तोंड घाल.